काय बनवलंय?
मटन बिर्याणी. पण सांगू का ही कशी आणली मटन बिर्याणी?
बिना मटणाची?
नाही नाही.
मग?
म्हणजे मी आता डोक्यात ठेवलंय.
काय?
ही उधारीत आणलेली आहे मटन. कस काय?
का?
कारण मी अं, म्हणजे असं की यावा
काय?
देशात राहायसाठी काय पाहिजे? गरज कशाची असते? आधार कार्डची.
हम्म.
आणि देश सोडून जायचं असलं तर मग उधारीची गरज असते. मग मी उधारी करून करून जाणार ना, म्हणजे लोकांना मी आठवणीत राहील की नाही बाबा उधारी होती गडे याची.
मग तू मटणाची उधारी करून तू देश सोडून जाणार?
हा, कारण दुसऱ्या देशात मटणाची उधारी म्हणजे दुसऱ्या देशात मटण भेटणार नाही, म्हणून ती मटणाची उधारी करून जाणार आहे मी. बाकी सगळं भेटलं तर, आणि मटणच नाही भेटलं तर मटणावाल्याला म्हणजे आठवण राहिलं पाहिजे की नाही बाबा बाई येते होती, मटण घेऊन जात होती.
हम्म.